मित्रांनो, जगभरामध्ये मांसाहारापेक्षा शाकाहार स्वीकारणाऱ्यांची संख्या झपाट्याने वाढताना दिसत आहे. शरीराला हलकं, पचायला सोपं आणि आरोग्यदायी असा आहार म्हणून शाकाहाराची लोकप्रियता वाढली आहे. विशेषतः कोरोनानंतर लोकांच्या जीवनशैलीमध्ये मोठे बदल झाले आणि त्यांचा झुकाव शाकाहाराकडे अधिक झाला. आरोग्य तज्ज्ञ देखील शाकाहार मांसाहारापेक्षा अधिक फायदेशीर असल्याचं सांगतात. अशातच भारतातील एका शहराने इतिहास घडवला असून ते जगातील पहिलं पूर्ण शाकाहारी शहर ठरलं आहे. आता हे शहर नेमकं कोणतं, चला जाणून घेऊया. मित्रांनो, गुजरातमधील भावनगर जिल्ह्यामध्ये वसलेलं पालिताना शहर हे आता पूर्णपणे शाकाहारी घोषित करण्यात आलं आहे. या निर्णयानंतर शहरामध्ये कोणत्याही प्रकारचे नॉनव्हेज पदार्थ विकणे, बनवणे किंवा खाणे पूर्णतः बंद करण्यात आले आहे. त्यामुळे पालिताना हे जगातील पहिलं अधिकृत शाकाहारी शहर ठरलं आहे आणि त्यामुळेच ते जागतिक स्तरावर विशेष चर्चेत आलं आहे. मित्रांनो, पालिताना हे जैन समुदायासाठी अत्यंत पवित्र तीर्थक्षेत्र मानलं जातं. येथील धार्मिक वातावरण आणि परंपरा जपण्याच्या हेतूने हा निर्णय घेण्यात आला असल्याचे सांगितले जाते. काही काळापूर्वी जैन साधूंनी शहरामध्ये नॉनव्हेज विक्री विरोधात आंदोलन केल्यानंतर प्रशासनाने हा निर्णय अंमलात आणला. आता या शहरामध्ये फक्त शुद्ध शाकाहारी जेवणच उपलब्ध असेल अशी व्यवस्था करण्यात आली आहे. मित्रांनो, पालिताना गुजरातमधील अहमदाबादपासून सुमारे तीनशे एक्क्याऐंशी किलोमीटर अंतरावर असून रस्त्याने येथे पोहोचण्यासाठी साधारणतः सात तासांचा प्रवास करावा लागतो. जैन धर्मियांचे एक प्रमुख तीर्थक्षेत्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ह्या शहरामध्ये नॉनव्हेजवर बंदी घालण्यासाठी जैन मुनींनी दीर्घकाळ लढा दिला. दोन हजार चौदा मध्ये सुमारे दोनशे जैन साधूंनी तब्बल अडीचशे तास चाललेले उपोषण केले होते. त्यांची प्रमुख मागणी शहरातील कत्तलखाने बंद करण्याची आणि पशुवध थांबवण्याची होती. जैन समुदायाच्या धार्मिक श्रद्धांचा आदर म्हणून सरकारने मांस, अंडी यांच्या विक्रीवर तसेच पशुवध यावर पूर्ण बंदी लागू केली. नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांसाठी दंडाची तरतूदही करण्यात आली. त्यामुळे हा निर्णय जैन समाजासाठी मोठा विजय समजला जातो. या बंदीनंतर पालितानामध्ये शाकाहारी जेवण देणाऱ्या हॉटेल्सचा मोठ्या प्रमाणावर विकास झाला आहे. विविध प्रकारचे शुद्ध शाकाहारी पदार्थ येथे सहज उपलब्ध होऊ लागले आहेत. मित्रांनो, आता आपण व्हेज वर्सेस नॉनव्हेज या मुद्द्यावर बोलणार आहोत. सुरुवातीलाच एक गोष्ट स्पष्ट करून घेऊया की ह्या व्हिडिओमध्ये मी कोणत्याही प्रकारच्या आहाराचं समर्थन किंवा विरोध करणार नाहीये. तुम्ही शाकाहारी असाल किंवा मांसाहारी, दोन्ही आहारांचे फायदे आणि तोटे असतात. मानवाचा आहार नेहमीच त्याच्या शरीराच्या गरजांवर, वातावरणावर आणि जीवनशैलीवर अवलंबून असतो. त्यामुळे कोणता आहार योग्य यापेक्षा कोणता आहार तुमच्या शरीराला जास्त प्रमाणात सूट होतो हा प्रश्न अधिक महत्त्वाचा आहे. जगभरामध्ये या दोन्ही आहारांवर चर्चा, मतभेद आणि संशोधन सुरूच असतात. पण सत्य हे आहे की शाकाहार आणि मांसाहार दोघांचेही स्वतःचे ठोस फायदे आणि विशिष्ट मर्यादा आहे.
शाकाहारी आहार हा शरीरासाठी नैसर्गिकरित्या हलका, पचायला सोपा आणि संतुलित मानला जातो. भाज्या, फळे, संपूर्ण धान्य आणि कडधान्यांमध्ये भरपूर प्रमाणात असणारे फायबर, अँटीऑक्सिडंट्स, मॅग्नेशियम आणि विविध व्हिटॅमिन्स शरीराची पचनक्रिया सुधारतात, आतड्यांचे आरोग्य बळकट करतात आणि शरीरातील दाह कमी करण्यास मदत करतात. अशा प्रकारच्या आहारामुळे शरीरातील अपायकारक पदार्थ सहज बाहेर पडतात, मेटाबॉलिझम सुरळीत राहतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दीर्घकालीन आजारांचा धोका कमी होतो. अनेक संशोधनांनी हे सिद्ध केलं आहे की शाकाहारी आहार घेणाऱ्या व्यक्तींमध्ये रक्तदाब नियंत्रणात राहण्याची शक्यता जास्त असते. तसेच हृदयविकार, मधुमेह आणि स्थूलतेसारख्या समस्यांचा धोका तुलनेने कमी दिसून येतो. ज्यांची जीवनशैली शांत, स्थिर आणि कमी ताणतणावाची असते अशा लोकांसाठी शाकाहारी जीवन पद्धती अधिक उपयुक्त ठरते. असा आहार शरीराला आवश्यक ते पोषक तत्व पुरवतो आणि पचन तंत्रावर अनावश्यक भार टाकत नाही. त्यामुळे ऊर्जा पातळी दिवसभर स्थिर राहते. वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी, त्वचेचा नूर वाढवण्यासाठी आणि शरीराला हलकं-फुलकं वाटण्यासाठीही शाकाहार महत्त्वाची भूमिका बजावतो. नियमित शाकाहारी पदार्थांचा समावेश केल्याने शरीरातील हार्मोन संतुलित राहतात, प्रतिकारशक्ती वाढते आणि मानसिक स्थिरता मिळते. त्यामुळे जगभरात शाकाहाराकडे कल वाढत असून अधिकाधिक लोक निरोगी जीवनासाठी या आहारशैलीला स्वीकारताना दिसतात. शाकाहारी आहाराचा आणखी एक मोठा फायदा म्हणजे दीर्घकालीन आणि गंभीर आजारांपासून मिळणारं संरक्षण. अनेक वैज्ञानिक अभ्यासांमध्ये दिसून आलं आहे की नियमित शाकाहार घेणाऱ्या व्यक्तींमध्ये कर्करोगाचा धोका तुलनेने कमी असतो, कारण वनस्पतीजन्य अन्नामध्ये असणारे नैसर्गिक अँटीऑक्सिडंट्स शरीरातील विषारी घटकांची निर्मिती कमी करतात आणि पेशींचे नुकसान होऊ देत नाही. त्यामुळे शरीरातील दाह नियंत्रित राहतो आणि रोगप्रतिकारक शक्तीही अधिक सक्षम होते. शाकाहारी पदार्थांमध्ये मिळणारे फायबर पोट आणि पचन संस्थेचे आरोग्य सुधारते, ज्याचा थेट परिणाम अनेक दीर्घकालीन आजारांवर होतो. त्यामुळे आरोग्य जपण्यासाठी, शरीर शुद्ध ठेवण्यासाठी आणि नैसर्गिक पोषण मिळवण्यासाठी शाकाहार खरोखरच प्रभावी ठरू शकतो. पण मित्रांनो, शाकाहारी आहार जितका फायदेशीर आहे तितकाच काळजीपूर्वक घेण्याचीही गरज असते, कारण पूर्णपणे वनस्पतीजन्य आहार घेतल्यास काही महत्त्वाच्या पोषक तत्वांची कमतरता दिसू शकते, जसं की iron, omega three fatty acids आणि विशेषतः व्हिटॅमिन बी ट्वेल्व. ही पोषक तत्वे शरीराच्या मेंदू, हाडे, रक्तनिर्मिती आणि ऊर्जा नियंत्रणासाठी अत्यंत आवश्यक असतात. त्यामुळे शाकाहारी जीवनशैली स्वीकारताना पूरक आहार किंवा आहारातील योग्य पर्याय यांचा समावेश करणे महत्त्वाचे ठरते. म्हणूनच शाकाहार हा आरोग्यासाठी उत्तम पर्याय असला तरी तो संतुलित प्रमाणात आणि योग्य नियोजनासह घेतल्यासच त्याचा संपूर्ण फायदा शरीराला मिळतो. मित्रांनो, मांसाहाराचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे त्यात आढळणारे उच्च दर्जाचे प्रोटीन, जे शरीर शोषून थेट स्नायूंच्या वाढीसाठी वापरते. मांस, मासे आणि अंड्यांमधील प्रोटीनचे अमिनो ॲसिड प्रोफाईल पूर्ण असल्यामुळे ते स्नायूंची दुरुस्ती, शरीराची ताकद आणि हाडांची मजबूती वाढवण्यासाठी अत्यंत प्रभावी ठरते. विशेषतः खेळाडू, बॉडी बिल्डिंग करणारे युवक आणि दिवसभरात शारीरिक श्रम करणाऱ्या व्यक्तींना मांसाहारी पदार्थांमधून मिळणारे प्रोटीन, झिंक, क्रिएटिन आणि विविध खनिजे शरीराला त्वरित ऊर्जा देतात आणि परफॉर्मन्स वाढवतात. याशिवाय मांसाहारामधून मोठ्या प्रमाणात मिळणारे व्हिटॅमिन बी ट्वेल्व मेंदूचे कार्य सुरळीत ठेवणे, रक्तपेशींची निर्मिती योग्यरित्या चालू ठेवणे आणि तंत्रिका तंत्राच्या संरक्षणासाठी खूप महत्त्वाचे मानले जाते.
याचबरोबर काही माशांमध्ये, विशेषतः सॅल्मन, ट्युना, सार्डिन्स यामध्ये आढळणारे ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर ठरतात. हे चांगले फॅट्स शरीरातील दाह कमी करतात, हृदयाचे आरोग्य सुधारतात आणि मेंदूची तीक्ष्णता, स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढवण्यासाठी मदत करतात. ओमेगा थ्रीच्या नियमित सेवनामुळे तणाव कमी होतो, हार्मोन संतुलित राहतात आणि मानसिक स्थैर्य मिळते. त्यामुळे पौष्टिकतेच्या दृष्टीने पाहता संतुलित प्रमाणात घेतलेला मांसाहारी आहार शरीराला आवश्यक पोषण, शक्ती आणि पुनर्बांधणी क्षमता देतो, जे केवळ सक्रिय जीवन जगणाऱ्यांसाठीच नाही तर सर्वसामान्य व्यक्तींसाठीही उपयुक्त ठरते. मांसाहाराचे फायदे जसे ठळक आहेत तसेच त्याच्या मर्यादाही दुर्लक्ष करता येत नाही. अनेक अभ्यासांनुसार लाल मांसाचे अतिसेवन केल्याने शरीरातील वाईट कोलेस्ट्रॉलची पातळी वाढू शकते, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका अधिक होऊ शकतो. त्यातही प्रक्रिया केलेल्या मांसामध्ये सोडियम, प्रिझर्व्हेटिव्ह आणि जास्त प्रमाणात चरबी असते, जी दीर्घकालीन आरोग्यासाठी नक्कीच हानिकारक ठरू शकते. अशा प्रकारचे मांस सतत आहारात घेतल्यास रक्तदाब वाढणे, पचन संस्थेवर ताण येणे किंवा लठ्ठपणाची समस्या निर्माण होण्याची शक्यता वाढते. त्यामुळे मांसाहार आरोग्यास चांगला आहे की वाईट याचे उत्तर किती आणि कसा यावर अवलंबून असते. पण याच ठिकाणी एक महत्त्वाचा फरक दिसून येतो. संतुलित प्रमाणात घेतलेला शुद्ध, न प्रक्रिया केलेला मांसाहार शरीरासाठी पोषणदायी आणि उपयुक्त ठरतो, कारण अशा प्रकारच्या मांसामध्ये प्रथिने, जीवनसत्वे आणि आवश्यक अमिनो ॲसिड्स चांगल्या प्रमाणात मिळतात आणि त्याची पचन क्षमता देखील तुलनेने चांगली असते. दुसरीकडे जास्त तिखट, तेलकट, तळलेले किंवा प्रक्रिया केलेले मांसाहार शरीरावर विपरीत परिणाम करू शकतात. ते पचनास कठीण, जड आणि शरीरात दाह निर्माण करणारे ठरू शकतात. त्यामुळे मांसाहाराचे आरोग्यदायी फायदे मिळवायचे असतील तर तीन गोष्टी सर्वात महत्त्वाच्या ठरतात: योग्य प्रमाण, योग्य स्वयंपाक पद्धत आणि संपूर्ण स्वच्छता. या नियमांचे पालन केले तर मांसाहार शरीराला हानिकारक न ठरता उलट आरोग्याला पूरक ठरू शकतो. शाकाहार योग्य की मांसाहार योग्य याचे एकसारखे सार्वत्रिक उत्तर नसते, कारण आहाराची निवड ही व्यक्तीच्या जीवनशैलीवर, शारीरिक गरजांवर आणि आरोग्य स्थितीवर पूर्णपणे अवलंबून असते. ज्या व्यक्ती दिवसाचा बहुतांश वेळ बसून काम करतात, मानसिक श्रम जास्त करतात किंवा शारीरिक हालचाल कमी असते, अशांसाठी शाकाहार अधिक हलका, सहज पचणारा आणि शरीराला आवश्यक ऊर्जा पुरवणारा असतो. शाकाहारी आहारामध्ये तंतुमय पदार्थ, जीवनसत्वे, अँटीऑक्सिडंट्स आणि पचन सुधारण्यासाठी मदत करणारे घटक मुबलक प्रमाणात असतात. त्यामुळे अशा जीवनशैली असलेल्या व्यक्तींना तो अधिक फायदेशीर ठरतो. दुसरीकडे शाकाहार योग्य असूनही काही वेळा त्यातील प्रथिनांची मर्यादा शारीरिक श्रम करणाऱ्या व्यक्तींना अपुरी पडू शकते. या उलट ज्या व्यक्ती सतत हालचालीत असतात, वजन उचलणे असेल, व्यायाम असेल, क्रीडा किंवा जास्त ऊर्जा लागणारी कामे करतात, अशांसाठी मांसाहारातील उच्च घनतेचे प्रोटीन, बी समूहातील जीवनसत्वे आणि आवश्यक अमिनो ॲसिड्स खूप प्रभावी ठरतात. मांसाहार शरीराला ताकद, स्नायूंची मजबूती आणि टिकाऊ ऊर्जा देतो. म्हणूनच तज्ज्ञांचे मत एकच आहे की तुमच्या शरीराला जे सूट होते तोच आहार तुमच्यासाठी योग्य आहे. आहाराची गुणवत्ता, प्रमाण आणि पोषण ह्या तिन्ही गोष्टी योग्य प्रमाणात जपल्या तर शाकाहार असो किंवा मांसाहार, दोन्हीही आरोग्यासाठी समतोल लाभ देऊ शकतात.
त्यामुळे आहाराची निवड ही कोण बरोबर आणि कोण चूक यावर नसून तुमच्या शरीराला काय आवश्यक आहे हे ओळखण्यावर अवलंबून असते. तर मित्रांनो, शाकाहार आणि मांसाहार या दोन्ही आहारांचे गुणदोष आपण पाहिले. आता तुमची वेळ आहे. तुमच्या मते कोणता आहार अधिक संतुलित आहे? तुम्हाला स्वतःच्या जीवनामध्ये कोणता आहार जास्त सूट होतो आणि का? या विषयाबद्दल तुमचा अनुभव काय सांगतो? शाकाहारी की मांसाहारी आहार अधिक फायदेशीर वाटतो? तुमचे विचार आणि अनुभव खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. हाच तुमचा सहभाग इतर प्रेक्षकांसाठीही उपयुक्त ठरेल आणि ह्या विषयावर एक आरोग्यदायी चर्चा होईल. आशा करतो की ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असणार. अशाच प्रकारच्या आरोग्यदायी कंटेंट्स करिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.